ही बैठक तातडीनं त्यांची झाली म्हणून आमची होती अशातला काय भाग नाही. ही बैठक बैठक चार दिवसापूर्वी ठरलेली होती. काल मोहिते पाटलांच्या बंगल्यावर बैठक झाली. ते इच्छुक होते उमेदवारीसाठी आणि उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर ते पक्षश्रेष्ठीकर अजून काय त्यांच्यासाठी वेगळी मागणी करू शकतात, त्यासाठी ते एकत्र बसले असतील.
आजच्या बैठकीला माढा लोकसभेतील किती आमदार उपस्थित राहतील?
आजच्या बैठकीला माढा लोकसभा मतदारसंघातील चार आमदार उपस्थित राहतील.
बापू, काल नाराजीचा सूर होता, माढा निंबाळकर पाडा अशा घोषणा पण देण्यात आल्या.
नाराजीचं कारण काय माहीत आहे? काय नाराजीचं कारण असू शकतं?
काय
नाराजी उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो, पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला लागतात.
सिंचनाचे बरेच प्रश्न
शरद पवार डाव साधतील का ह्याच्यामध्ये? ही जी नाराजी आहे, शरद पवारांना डाव साधायला संधी मिळते का?
पवार साहेब यात डाव साधतील न साधतील हे मला माहीत नाही, पण पवार साहेबांच्या नादाला ह्या सात तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत नाही.
वरिष्ठांना लक्ष घालावं लागेल का महायुतीचे?
सिंचनाचे बरेच प्रश्न या मतदारसंघातले निंबाळकरांनी मार्गी लावलेले आहेत. त्यामुळे साधारणतः किती मताधिक्याने निंबाळकरांचा विजय अपेक्षित आहे?
निंबाळकरांनी सिंचनाचे, रस्त्याचे आणि विजेचे तिन्ही प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत. त्यांच्यावर तरुण वर्ग हा आकर्षित आहे आणि त्यामुळं निंबाळकर यावेळी दोन लाखाच्या वरून निवडून येतील.
गिरीश महाजन आले होते काल, त्यांनी पण सांगितलं की नाराजी परवडणार नाही.
राजकारण आहे, वाटाघाटी चालत राहणार आहेत. मोहिते पाटील सध्या आता उमेदवारी मिळाली नाही, नाराजी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेणार, त्यांना अजूनही काय वेगळं संधी देता येते ह्याची चर्चा होऊ शकते, तशी झाली बी असेल.
बापू, निंबाळकरांच्या नावांना विरोध होता तरी देखील त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली.
निंबाळकरांच्या नावाला विरोधच नव्हता, फक्त काही एक एका दोन माणसाविरोध विरोध समजू नका. ही भारतीय जनता पार्टी आहे, त्यांनी संपूर्ण सहा तालुक्याचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेनुसार आणि कामानुसार मेरिटनुसार निंबाळकरांना उमेदवारी मिळालेली असावी असं मला वाटतं. आमची शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे.
निंबाळकरांना विरोध करणं मोहिते पाटलांना परवडेल का भविष्यात?
हे परवडल न परवडल असं आपण बोलून चालणार नाही, परंतु मोहिते पाटील आता भाजपची शिस्त राखतील असा मला आशावाद आहे.
ओके.